मैत्रिणींनो, गुढीपाडव्यानिमित्त वर्किंग वुमनसाठीचा हा आहे best Padwa look. So let's start. सर्वात पहिली स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर अप्लाय करा. यानंतर तुम्ही घराबाहेर पडणार आहात म्हणून सनस्क्रीन is must. यानंतर लावतोय आपण कलर करेक्टर, तो छान ब्लेंड करून घ्या. पुढची स्टेप म्हणजे स्किन टोनला मॅच होईल असा foundation and then compact powder. तर आपला बेस रेडी आहे. आता वळूयात आय मेकअपकडे. ॲब्रो फिलरने आपण ॲब्रो एनहान्स करून घेऊयात. त्यानंतर अगदी सिम्पल लुक हवाय म्हणून आय शॅडो ॲप्लिकेशन आणि सर्वांच्या आवडीची स्टेप म्हणजे ब्लश. यानंतर आयलायनर, मस्कारा आणि काजळ लावलं की आपला सिम्पल आय makeup सुद्धा डन आहे. मी पिंक शेडची छान लिपस्टिक लावली आहे. तुम्ही तुमच्या आवडीची सुंदर लिपस्टिक लावा आणि ऑलमोस्ट आपला makeup सुद्धा झालेला आहे. ऑफिसला जात असाल तर सिम्पल सोबर पण ट्रेडिशनल टच असलेला हा लुक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा लुक कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.